शरद सोनवणी थोडं चुकला असेल काही त्याच्या त्याचा उद्देश तसा नसू शकते चांगला माणूस आहे चांगला आमदार आहे जुन्नर या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेला असल्यामुळे मी त्या ठिकाणी त्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन आलो तिथं आमचा आदिवासी समाज भरपूर राहत असल्यामुळे त्या ते ठिकाणी त्यांच्यासोबत आम्ही दोन तीन बैठकाही झाल्या त्यामुळे काही असा अनादान नाही एखादा विषय कदाचित झाला असेल परंतु आमदार चांगला आहे त्यामुळे काही अशा देशापोटे निश्चित बोलले नाही एवढं निश्चित ते ऐकलं नाही मी परंतु मी त्या विधानसभा मतदारसंघात जाऊन चांगला आमदार आहे एकदा वेळ भेट मी बोलावून घेणार आहे त्याच्यासोबत चर्चा करणार आहे त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि त्यांच्याशी चर्चा करतो मी पण माणूस आमदार चांगला आहे चा की माफ केलं त्यांना परंतु कितपत योग्य अचानक त्यांची जीप घसरली असेल परंतु आमदार चांगला आहे आणि चांगला बोलतो चांगले संबंध आहे आमचे